नवरदेव नवरीला आणण्यासाठी एकटाच निघाला. मग पुढे जे घडलं अकल्पनीय आहे. व्हिडिओ पहा. वधू वराचा व्हिडिओ. यामध्ये वर त्याच्या वरातीला एकटाच कसा निघून गेला आहे ते पाहता येते. हे दृश्य पाहून सर्वांचे डोळे पाणावले आहे. सोशल मीडियावर काय कधी व्हायरल होईल हे सांगता येत नाही. अलीकडेच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये वर कोणत्याही बारातीशिवाय लग्नासाठी निघून जातो. अंधारात रस्त्यावर काही वाहने धावत असतात, मग बँडचा आवाज ऐकू येतो. सहसा लग्नात बारातींची गर्दी असते, पण या व्हिडिओमध्ये वर घोडीवर बसलेला आहे. सर्वजण सजलेले आहेत आणि त्याच्यासोबत फक्त एक किंवा दोन लोक बँड वाजवत आहे. हे दृश्य पाहणे खूपच आश्चर्यकारक आहे. हा व्हिडिओ खूप लक्ष वेधून घेत आहे. वराची अनोखी मिरवणूक. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अंधार पडला आहे. रस्त्यावर फक्त काही वाहने दिसतात, पण या सगळ्यामध्ये बँड संगीताचा आवाज ऐकू येतो. हे आवाज ऐकताच आपल्याला कळते की कोणीतरी लग्न आहे. ती लग्नाची मिरवणूक घेऊन बाहेर घराबाहेर पडला, पण वर फ्रेममध्ये येतात सगळे थक्क होतात, कारण वर घोडीवर सजून बाहेर पडतो, पण त्याच्यासोबत लग्नाची मिरवणूक दिसत नाही. एक दोन लोक घोडीच्या पुढे चालत आहे आणि बँड वाजवत आहे. असे दिसते की लग्नात वराच्या कुटुंबातील कोणीही कोणीही त्याच्यासोबत नव्हते.